मेंगडेवाडी तालुका आंबेगाव येथे अंत्यविधीसाठी जमलेल्या नागरिकांवर मधमाशांनी हल्ला केल्याची घटना शनिवार दिनांक पाच रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली. चार ते पाच जणांना मधमाशांनी जास्त प्रमाणात चावा घेतल्याने त्यांच्यावर निरगुडसर येथील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मेंगडेवाडी येथील काशीनाथ बबन मेंगडे वय अडुसष्ट यांचे शनिवार दिनांक पाच रोजी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास निधन झाले. त्यांचा अंत्यविधी कार्यक्रम मेंगडेवाडी येथील स्मशानभूमीत सकाळी दहा वाजण्याच्या सुमा सुरू असताना अंत्यविधी प्रसंगी धुरामुळे झाडावर बसलेल्या आग्या मोळाच्या माशा उठल्या व त्यांनी जमलेल्या नागरिकांवर हल्ला केला. त्यावेळी एकच गोंधळ उडून नागरिक सैरावैरा पळू लागले. यात अनेक नागरिकांना मधमाशांनी चावा घेतला असून त्यात जास्त प्रमाणात चावा घेतलेल्या नागरिकांवर निरगुडसर येथील रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू आहे. यामध्ये वैभव कैलास मेंगडे वय अठ्ठावीस, विठ्ठल रामभाऊ मेंगडे वय पंच्याऐंशी, प्रणय ज्ञानेश्वर मेंगडे वय तेवीस, अक्षय नामदेव मेंगडे वय सत्तावीस, सुभाष पंढरीनाथ कुरकुटे वय बावन्न यांच्यावर निरगुडसर येथील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती ठीक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले.